नमस्कार, मी स्वरूपा सौदागर. महाराष्ट्र माझा नेटवर्कमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, महाराष्ट्र माझा नेटवर्क तुमच्या सर्वांसाठी नवीन खाद्य संस्कृतीचं चॅनल घेऊन येणार आहे आणि याची सुरुवात आम्ही गोडाचा एक पदार्थ बनवून करणार आहोत. यासाठी आज बनवणार आहोत शेवयांची खीर. चला पाहूया.
नुकतोच म्हाळवसाचो पंधरवडो संपून आता नवरात्राक सुरुवात झाली सा. जसा गणेश चतुर्थीचा महत्त्व असा तसाच कोकणात नवरात्रीचो उत्सव सुद्धा मोठ्या प्रमाणात केलो जाता. आता ह्या नवरात्रोत्सवात घट बसले जातात आणि त्या घरात देवीची पूजा केली जातात. तर ही देवीची पूजा करूची तर देवीक नैवेद्य दाखवलं जातं. ह्या नैवेद्यात रोज 9 दिवस काय ना काहीतरी गोडाधोडाचे पदार्थ केले जातात. कोण लोक खीर करतात, मनगणा करतात, शिरो केलो जाता, पुरणपोळी केले जातात, असे अनेक गोडाधोडाचे पदार्थ केले जातात. आज आपण शेवयांची खीर कशी करूची ती बघूया. आता खीर बनवण्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही एक जाड बुडाची पातेली घ्या किंवा कढई टाईप कशाही भांडा घ्या, पण त्याचं बूड जाड असणं हे अतिशय महत्त्वाचं असा. कारण असं की दुधाचे पदार्थ हे पटकन करपले जातात किंवा तर दूध उतू जाण्याची शक्यता असता. त्याच्यामुळे तो पदार्थ पूर्ण तयार होईपर्यंत सतत तुमचं लक्ष हवं आणि तुम्ही ते ढवळतही राहू हव्यात तिकडे. आता ह्या जाडबुडाच्या कढईत पहिल्यांदा तूप घाला. लोणकडा तूप घातल्यानंतर त्या तूप थोडासा गरम झाला की त्याच्यात शेवये टाका. मी जे शेवये घेतलं हे शेवयो भाजलेले नाही असत, म्हणजे रोस्टेड शेवये नाही असत, त्याच्यामुळे थोडंसं ब्राऊन रंग येईपर्यंत ते व्यवस्थित भाजून घ्या. आणि ते भाजतानाच तुमच्याकडे जे काय ड्रायफ्रूट्स असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही त्या शेवयांमध्ये घाला, कारण काही लोक ते ड्रायफ्रूट्स आधी वेगळे तुपात असे भाजून घेतात. मी काय ते भाजून घेतलेले नाही असत आणि माझ्याकडे बदाम नाही होते, त्याच्यामुळे मी काजू घातलं असं, चारोळे घातलं असं आणि बेदाणे घातलं असं. तुमच्याकडे बदाम असतील तर त्याची सुद्धा पातळ अशी कापा काढून घातलं तर ती छान लागतात. आता हे शेवयो आणि हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ह्याच्यात मी 2.5 पेले दूध घातले. आता हे शेवयो जितके तुम्ही दुधात शिजवशात ना तेवढी खीर अधिक जास्त रुचकर लागता. आता ह्या खिरीत वापर करताना जर तूप तुम्ही घेतालात वापरतालात, ह्या तूप शक्यतो लोणकडा असूचा, ताजा घरात केलेला तूप, त्याचो खिरीक अतिशय सुंदर सुवास येता. दूध घालून हे शेवये शिजले की ते व्यवस्थित शिजले हे कसं कळतं, तर ते शिजल्यानंतर शेवयो थोडे वर येतात. वर शेवयो आले की समजू गया आता हे शेवयो व्यवस्थित शिजलेले असत. हे शेवयो शिजल्यानंतर ह्याच्यात मी 1.25 लिटर दूध घातलं. आता ह्या दूध ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. एखाद्याक पातळ खीर आवडतं, एखाद्याक घट्टसर आवडता, पण तुमका जर पुरी किंवा वडे असे जर खिरीत बुडवून खावचे असतील तर खीर शक्यतो थोडीशी पातळसर धरा, म्हणजे त्याच्यात पुरी वडे असे व्यवस्थित बुडवून खाऊक गावतात. तर मी 1.25 लिटर ह्याच्यात दूध घातलंच आहे. हे शेवयो शिजल्यानंतर ह्या मी दूध घातलंच आहे. आता ह्या दूध थोडंसं कमी होईपर्यंत सतत ह्या ढवळत रवा.
आता खिरीत ह्याचं तुम्ही 1.25 लिटर दूध घातलात, ह्या दूध आपण मार्केटमधनं जी दूध पिशवी आणतो ते किंवा घरात रतिबाचं दूध असत तर ता पण वापरा, पण दूध तुम्ही पहिला तापवून घ्या, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरती जी मलाई पकडता त्या मलाई सकट तुम्ही ह्या दूध वापरा. म्हणजे मलाई सकट दूध घातलात खिरीत की अतिशय सुंदर आणि अशी दाटसर तेका टेक्स्चर येता आणि ती खीर खाऊक सुद्धा अतिशय स्वादिष्ट लागता. आता ह्या 1.25 लिटर दुधातला थोडासा दूध म्हणजे अगदी चहा आपण पितो तो पाव कप दूध मी बाजूक काढून ठेवलेलं आहे आणि त्याच्यात 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकून ती खलवून ठेवलेलं आहे. आता ह्या दुधाक उकळी आयली आणि दूध थोडासा आटला की ह्या जो कस्टर्ड मिक्स केलेला होता ता व्यवस्थित ढवळा आधी पहिला चमच्यान आणि ह्या गरम झालेल्या खिरीत होता. आणि कस्टर्ड आतमध्ये घातल्यानंतर सतत डावलान ती खीर ढवळत रवा, नाहीतर खालून ती दूध किंवा खीर जी असा ती करपण्याची शक्यता असता. आता कस्टर्ड घालून खीर ढवळून ती जराशी आटली म्हणजे जवळजवळ एका 5-1 मिनटं तरी तिकडे सतत ढवळून ती खीर शिजवची लागता. 5-1 मिनटानंतर त्याच्यात मी 1.25 पेलो साखर घातलंय. 1.25 पेलो साखर म्हणजे आता साखर ही मी माझ्या आवडीनुसार घातलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. गोडाचे पदार्थ हे अतिशय मिष्ट गोड असे बरे लागत नाही, थोडीशी मी कमी साखर घातलंय. तुम्ही तुमच्या आवडीन, तुमका जर जास्त गोड आवडत असत तर तुम्ही जास्त घालू शकतात. मी 1.25 कप साखर ह्याच्यात घातले. ही साखर घातल्यानंतर साखर जेव्हा गरम पदार्थात विरघळता तेव्हा तो पदार्थ परत थोडंसं पातळसर होता, त्याच्यामुळे साखर घातल्यानंतर परत 4-5 मिनिटं दुधाक व्यवस्थित उकळी येऊ द्या, पण दूध मात्र सतत त्या डावलान हलवत रवा, ती खीर हलवत रवा. आणि त्याच्यात थोडीशी चिमूटभर, अगदी चिमूटभर थोडासा त्याच्यात मीठ टाका. खंयच्याही गोडाच्या पदार्थात मीठ टाकलात ना की त्या पदार्थाची चव अतिशय सुंदर होता, म्हणजे त्याचो जो एक फ्रेग्रन्स असता तो पण एनहान्स होता. आता सतत ही खीर ढवळून शिजवून घेतल्यानंतर त्या खिरीकडे बघून तुमच्या लक्षात यायला असताना की खिरीची जी कन्सिस्टन्सी होती ही आता बदललेली असं, म्हणजे पहिली जी पातळसर दूध जा दिसत होता तर आता तेका थोडंसं घट्टसरपणा आयलो. आता तुमका साधारण कितपत घट्ट हव्या ह्या बघून तुम्ही गॅस बंद करा. गॅस बंद करताना त्याच्यात तुम्ही वेलची पावडर घालूक अजिबात विसरू नका, कारण त्यांनी खिरीचो जो स्वाद असा ना तो अतिशय सुंदर तेका स्वाद येता. आता माझ्याकडे वेलची कुटलेली नाही होती आणि माका तेवढो वेळही नाही होतो, तर मी रेडीमेड एव्हरेस्टचो जो दूध मसालो असता जो मिळता मार्केटमध्ये तो मी ह्याच्यात घातलंस आहे. आता ह्या रेडीमेड दूध मसाल्याचो फायदो एक असो असा की ह्या मसाल्यात जे आपण ड्रायफ्रुट्स वापरतो त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले असतात, म्हणजे जर समजा आयत्या वेळात तुमच्याकडे खंयचे ड्रायफ्रुट्स नसतीत घरात तर ह्यो मसालो जरी तुम्ही वापरलात ना तरी पण चलूक शकता. आता ह्यो दूध मसालो त्याच्यात ॲड केल्यानंतर दूध मसालो ॲड करा किंवा वेलची ॲड करा, शक्यतो वेलची किंवा दूध मसालो ॲड केल्यानंतर जास्त वेळ गॅस मात्र खालनं चालू ठेवू नका, कारण काय होता मग त्या वेलचीचो किंवा त्या मसाल्याचो वास जो असा ना तो मरता, वास जसो येऊ गयो तसो येणार नाही. त्याच्यामुळे तो मसालो किंवा वेलची पावडर टाकल्यानंतर अगदी अर्धा मिनिट फक्त ती खीर ढवळा आणि गॅस लगेच बंद करा आणि खीर झाकून ठेवा. 1-1.5 तासानंतर तुम्ही खीर जर उघडून बघलात तर ती व्यवस्थित घट्टसर अशी खीर झालेली असता. आता तयार झाली सुंदर स्वादिष्ट अशी शेवयांची खीर.